श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूलमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या आदर्श स्त्री व्यक्तिमत्वाच्या वेशभूषा करून त्यांचं कार्य सांगितलं. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे यांनी केलं. सावित्रीबाई फुले यांचं कार्य आणि माहिती वैशाली एकबोटे आणि वर्षाराणी कस्तुरे यांनी सांगितली. आभार प्रदर्शन संगीता जिंकले यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख नूतन थोरवडे यांनी केलं. शालेय शिक्षण समितीचे सदस्य राजशेखर येळीकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना बालिका दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलं. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.